कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणात TWJ कंपनीनं सामाजिक क्षेत्रातील नावाची शिदोरी वापरत चिपळूण आणि गुहागर परिसरातील नागरिकांकडून कोट्यावधी रुपयांची गुंतवणूक घेतली. मात्र कंपनीचे प्रमुख नार्वेकर यांनी गुंतवणुकीचा परतावा देण्यास नकार दिल्यानंतर गुंतवणूकदारांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. याच पार्श्वभूमीवर गुंतवणूकदारांनी पोलिसात तक्रार दाखल केली असताना उलट संकेश घाग यांच्या वडिलांनी एका गुंतवणूकदार महिलेविरुद्ध तक्रार केल्यानं प्रकरण आणखीन चिघळलंय. चिपळूण पोलीस ठाण्याबाहेर शेकडो गुंतवणूकदार धडकले होते. पैसे परत द्या, नार्वेकर आणि घाग कुटुंबियांना ताब्यात घ्या, अन्यथा आत्मदहन करू असा तीव्र इशारा त्यांनी दिलाय. गुंतवणूकदारांपैकी काही जणांनी 5 लाख तर काहींनी तब्बल 12 कोटी रुपये गुंतवल्याची माहिती समोर आली आहे. कोकणातील हा सर्वात मोठा आर्थिक गैरव्यवहार मानला जात असून या प्रकरणासाठी स्थापन करण्यात आलेली SIT पुढे काय कारवाई करते याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.